Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातील कोपरीतील असणाऱ्या काशाई देवी मंदिरातील आपण हे दृश्य बघतोय. श्रावण मासाला प्रारंभ होऊन हा दुसरा सोमवार संपत असताना मात्र आपण बघू शकतो एक महिनाभर आहे ते विविध वाड्या लावल्या जातात आणि त्या अनुषंगाने आपण बघू शकतो हा देखावा आणि आरास खऱ्या अर्थानं ठाणेकराला आणि ठाण्यातील विविध लोकांना या माध्यमातून आपण एक वेगळेपण बघतोय. आणि म्हणून आज आहे तो या ठिकाणी आपण बघू शकतो काशाई देवी देवस्थानच्या वतीनं या ठिकाणी आपण आपल्याला बघू लाईव्हच्या माध्यमातून आपण बघतोय. ही नारळाची वाडी आहे ते या ठिकाणी आपल्याला लावलेले बघत आहे. काशाई मंडळ याचे सगळे असणारे पदाधिकारी आहेत, या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं काशाई देवीला नारळाची वाडी या ठिकाणी अर्पण करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगानं आपण ही सजवलेली सजावट आहे ती खऱ्या अर्थानं या मंदिरातील एक प्रमुख आकर्षण आपल्याला बघायला मिळतंय. श्रावण मासातील हा दुसरा सोमवार आणि दररोज एक वेगळी एक वाडी या ठिकाणी लावली जाते. वेगवेगळ्या लोकांना एक वेगळी संकल्पना या ठिकाणी दिली जाते आणि त्या अनुषंगाने आपण नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण लाईव्हच्या माध्यमातून आपण बघतोय. हे लाईव्ह क्षणचित्र नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण बघू शकतो. ठाणे कोपरीतील असणाऱ्या काशाई देवीचा हा श्रावण मासातील आपल्याला नारळाची वाडी या ठिकाणी ही सजावट करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण बघू शकतो अनेक भगिनी या सुवासिनी आहेत त्या आपल्याला ओवाळलेलं बघायला मिळतात. त्या अनुषंगाने लाईव्हच्या माध्यमातून हे क्षणचित्र आपण बघू शकतो. मोठ्या संख्येनं काशाई सेवा मंडळ येथील अनेक या ठिकाणी तरुण तरुणी आणि ज्येष्ठ नागरिक आपल्याला याच्यामध्ये अर्पण झालेले बघायला मिळत आहेत. त्याचबरोबर अनेक सामाजिक क्षेत्रातील आणि माजी काशाई देवीचे अध्यक्ष विलास म्हात्रे, त्याबरोबर आपण राजेश वायल सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने आपल्याला बघायला मिळत आहेत. मोठ्या संख्येनं या ठिकाणी काशाई देवीमध्ये मंदिरामध्ये आज नारळाची वाडी या ठिकाणी आपण बघतो आणि त्या अनुषंगाने आपण लाईव्हच्या माध्यमातून हे क्षणचित्र आपण बघू शकतो. हा आनंद उत्सव 2025 मध्ये आपण दृश्य बघतो. हे लाईव्ह पोहोचवण्यासाठी नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण बघतोय, कारण अनेक वर्षांची परंपरा जपणार हे मंडळ आहे आणि म्हणून आज या ठिकाणी वाडीच्या रूपानं आपणाला आपण थोडं एक क्षणचित्र नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण लाईव्ह दाखवतोय. त्यावेळी या मंदिरातील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने आपल्याला उपस्थित बघायला मिळत आहेत. ढोलताशाच्या या वाजवरामध्ये आरती सोहळा पण बघायला मिळतो, पण त्याबरोबर काशी आईचं जे रूप आहे ते आपल्याला या ठिकाणी खुलून बघायला मिळतोय. आणि म्हणून काशीआईच्या मंदिरातील आजची ही नारळाची वाडी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला आणि ठाणेकरांना एक वेगळंपण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण हे लाईव्ह क्षणचित्र आहे ते आपण दाखवतोय. ठाणे अष्टविनायक चौकातील काही अंतरावर असणारी काशाई आपण काशाई देवी मंदिरातील हा एक उपक्रम आहे तो श्रावण महिन्यातला बघायला मिळतोय आणि त्यामुळे ही पहिली वाडी आहे ती या ठिकाणी आज नारळाची वाडी या ठिकाणी केलेली आहे. नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष आपण या काशाई देवीचा हा आगळा वेगळा देखावा आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण काम करतो. सामाजिक विविध आणि विविध क्षेत्रामध्ये काशाई सेवा नेहमी एक वेगळं काम करत असते. त्या अनुषंगानं नवरात्रीमध्ये सुद्धा अतिशय चांगला उपक्रम केला जातो. मात्र श्रावण मासातला जो हा वेगळा उपक्रम बघू शकतो. यावेळी आपण लहान तरुण सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. महाराष्ट्रामध्ये आपण श्रावण मासातील धूम बघत असताना आपण बघू शकतो, आज आपण ठाण्यातील कोपरीत असणाऱ्या काशाई मंदिरातील हा आगळा वेगळा देखावा आहे तो आपण लाईव्हच्या माध्यमातून आपण बघू शकतो. आरतीच्या माध्यमातून हा आरती उत्सव क्षण आहे तो 2025 मधले आपण दृश्य बघतो. काशाई सेवा मंडळ आहे ते सामाजिक विविध शैक्षणिक क्षेत्राचा एक वेगळा करणारे आपण हे क्षणक्षेत्र आपण बघू.
आज आपल्याला नारळाची वाड्याचे मंडळ तर ते लावलेले बघायला मिळते आणि त्यामुळं सर्व मोठ्या संख्येने आपल्याला काशाई सेवा मंडळातील तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक आहेत ते मोठ्या संख्येने आपल्याला या ठिकाणी आपण बघू शकतो. त्याचबरोबर बाळा केदार सुद्धा या मंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष आणि त्यांच्या पत्नीला सुद्धा आरतीचा मान आपल्याला मिळालेला बघायला मिळतोय. काशाई सेवा मंडळ गेले अनेक वर्ष समाजमनाचा भान ठेवून विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्या अनुषंगाने नवरात्र उत्सव सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने केला जातो. गणेश विसर्जन सोहळ्यामध्ये सुद्धा आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन केलेलं असतं. पण मात्र प्रत्येक वर्षी एक नवीन प्रेरणा आणि संकल्पना आपण बघतो.
ठाणे कोपरीतील काशाई मंदिराचा इतिहास आहे तो खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील जनतेला माहित असेल की नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीची ओळख आहे. ठाण्याच्या विविध भागातून अनेक या ठिकाणी या देवीच्या दर्शनासाठी येतात आणि त्यामुळं आज श्रावण मासातला प्रत्येक दिवस वेगळी या ठिकाणी आपल्याला वाडी लावली जाते. त्या अनुषंगानं आपण बघू शकतो ही नारळाच्या अशा प्रकारचे केलेली आपल्याला ही वाडी आपल्याला बघायला मिळते. वेगळ्या पद्धतीचे एक या मंदिरातलं नारळाची वाडी आहे ते आपल्याला केले बघायला मिळते.
लाईव्ह चालू. ठाण्यातल्या कोपरी परिसरातील काशी आई मंदिर गेले 50 वर्ष समाजाच्या विविध घटकापर्यंत अतिशय चांगलं काम करणारे हे श्री काशी आई सेवा मंडळ विविध रूपानं आपल्याला आणि त्या अनुषंगानं असणाऱ्या नारळाच्या वाडीतला जो दिवस होता त्या आरतीच्यातले आपण लाईव्ह दृश्य नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून हा घेतलेला स्पेशल रिपोर्ट. गेले 50 वर्ष काशी आई सेवा मंडळातले अनेक तरुण आहेत ते या ठिकाणी आपल्याला काम केलेलं बघायला मिळतंय. आता असे आपणाले मावळते अध्यक्ष आपणाला विलास म्हात्रे आणि त्याचबरोबर आताचे सध्याचे असणारे जगन्नाथ केदार आणि यांच्या माध्यमातून आपण हा उत्सव साजरा केलो. त्याचबरोबर ही सर्व आपणाला जे बघायला त्याचबरोबर मंडळातील सर्व ही तरुण पिढी आपल्याला बघायला मिळतोय आणि त्यामुळं काशी आई सेवा मंडळाचा एक आगळा वेगळा देखावा आहे तो श्रावण मासातील प्रत्येक दिवशी केलेली ही वेगळी संकल्पना आणि म्हणून आज नारळ वाडी या ठिकाणी आपण बघू शकतो. नारळाची वाडी आहे ते आपल्याला काशी मंदिरमध्ये बघायला मिळते. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, काशी आई सेवा मंडळ, कोपरी, ठाणे.